अहमदनगर जिल्ह्यातील सहकारी बँकांनी केलेल्या कार्याची दखल आणि त्यांनी केलेल्या कार्याला प्रोत्साहन म्हणून अहमदनगर जिल्हा बँक असोसिएशन दरवर्षी उत्कृष्ट कार्य केलेल्या नागरी सहकारी बँकांचा गौरव पुरस्कार देऊन करत असते. यंदाच्या वर्षी पुरस्कार सोहळा रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी साईतीर्थ थीम पार्क शिर्डी येथे संपन्न झाला. पुरस्कार वितरण सोहळा मालपाणी उद्योग समूहाचे संचालक राजेश मालपाणी, असोसिएशनचे chairman Satyen Mundada, vice chairman Shivaji Vyavahare यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. या पुरस्कारासाठी दोन प्रकारची वर्गवारी करण्यात आली होती. व्यवसाय वाढ आणि योग्य एनपीएचे व्यवस्थापन करणाऱ्या बँकांना बिंग्स अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं आणि विविध बँकिंग प्रशिक्षणात सहभागी होणाऱ्या बँकांना बिट्स अवॉर्डनं सन्मानित केलं गेलं. या पुरस्कार सोहळ्यास अहमदनगर जिल्हा आणि परिसरातील तीस बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. असोसिएशनचे चेअरमन यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं आणि असोसिएशनचा कारभार मांडला.
माननीय सभासद बंधू भगिनींनो, अहमदनगर जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशनच्या एक्केचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संस्थेच्या आर्थिक वर्षाच्या कामकाजाचा अहवाल आपल्यापुढे सादर करताना आनंद होत आहे. सभासद संख्या. आपल्या असोसिएशनचे सहयोगी सभासद सोळा व सभासद बँका सहकारी बँका सोळा असे एकूण बत्तीस सभासद बँका आहेत. तसेच असोसिएशन सदस्य बँकासाठी व सहयोगी बँकासाठी असोसिएशन खालीलप्रमाणे उपक्रम आयोजित करत असतात. एक खिडकी योजना, वसुली कक्षाचे कामकाज, असोसिएशन आपल्या दारी हा उपक्रम आयोजित करत असतो. मुख्य कार्यकारी अधिकारी संवाद, रिझर्व्ह बँकेचे परिपत्रक व शासन निर्णय त्याचं वाचन, तसेच पुरस्कार सोहळा आयोजित करत असतो. सर्व नागरी सहकारी बँकांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी आपण पुरस्कार सोहळा आयोजित करत असतो. तसेच असोसिएशनची सभा मागील वर्षात आपले एकूण चार सभा झाल्या, त्यामध्ये वि विविध परिपत्रकाचे वाचन व चर्चा, बँकिंग क्षेत्राबद्दल चर्चा घडून आल्या. त्यानंतर लेखापरीक्षणाबाबतीत आपले लेखापरीक्षक Messrs D A Kulkarni and company यांनी आपल्याला असोसिएशनला अवर्ग दिलेला आहे आणि ऑडिटरनी आपल्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलेले आहे. लेखापरीक्षकांनी सादर केलेल्या लेखापरीक्षण अहवालातील दोषाची पूर्तता व दोष दुरुस्ती सादर केलेली आहे.
असो सभासद बँकांनी असोसि असोसिएशनला दिलेला सक्रिय पाठिंबा, सहकार्य व वेळोवेळी उपस्थित केलेले प्रश्न, सूचना व सभासद बँकांना मार्गदर्शक मार्गदर्शक ठरलेले आहे. अशासाठी आले, खूप आनंद वाटला. खूप लांबून लांबून आले. तसं बघितलं तर आपल्या नगर जिल्ह्यात खूप स्कॅटर्ड झालेला एरिया आहे, तरी पण तुम्ही लांबून पावसा पाण्याचे तुम्ही आले, खूप आनंद वाटला. सत्तर जणांची अपेक्षा होती तर एकशे चाळीस एकशे पन्नास जणांची संख्या झाली. तुमचे खूप खूप आभार. यापुढेही असाच प्रतिसाद असोसिएशनच्या सगळ्या कार्यक्रमांना देत जा असं मी तुम्हाला विनंती करतो. या काळात पण तुमचं मला सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर राजेश मालपाणी यांनी बँकांच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं आहे.
बँक असोसिएशन मर्यादित अहमदनगर यांच्या वार्षिक सभेला आज इतक्या मोठ्या संख्येने, मला वाटतं आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे का सत्यम भाऊ, इतकी मोठी संख्या पहिल्यांदा या वार्षिक मीटिंगमध्ये. त्यामुळे ओम साईराम साईबाबांची कृपा आहे आणि त्या कृपेने आपण सगळे उपस्थित आहात. व्यासपीठावर उपस्थित अध्यक्ष सत्येनजी मुंदडा, उपाध्यक्ष शिव. आत्मनिर्भर भारत ही संकल्पना सध्या जोरात चालू आहे, परंतु सहकार चळवळीने अनेक दशकांपूर्वी आपल्या सभासदांना आत्मनिर्भर होण्याची जी काही पावले उचलली आहेत त्याचे परिणाम आपण पाहतो आहोत. आणि जगात जर पाहिलं तर एकूण जेवढ्या सहकारी संस्था जगभरात आहेत त्यातल्या पंचवीस टक्क्याहून अधिक सहकारी संस्था एकट्या भारतात आहेत. म्हणजे भारत ऑलरेडी सहकार सहकारात विश्वगुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या भारतात सर्वाधिक सहकारी संस्था महाराष्ट्रात आहेत. नगर जिल्ह्यातही जी काही सहकाराची चळवळ विविध दिग्गजांनी पुढे नेली आहे त्याला तोड नाही. एकूण ज्या काही साधारण पंधराशे पंधराशे पंधरा याच्यामध्ये तो आकडा येतो. भारतभरातल्या ज्या आपल्या सहकारी बँका आहेत त्यातल्या तीस टक्केहून अधिक बँका या एकट्या महाराष्ट्रात आहेत. आणि महाराष्ट्राचा रोल खूप मोठा आहे आणि तुम्ही सगळे तो यशस्वीपणे निभारता निभावतात. परंतु असं जर पाहिलं की गेल्या काही वर्षात दोन हजार चारमध्ये एकूण भारतात एकोणीसशे सव्वीस सहकारी संस्था होत्या आणि दोन हजार चोवीसमध्ये त्या दोन पंधराशे चौदावर आल्या आहेत. इतकी संख्या घटली आहे. कारण दोन हजार चार नंतर आता नवीन लायसन देणं सहकार बँकेला सरकारने बंद केलं आहे. पण मागील दहा वर्षात जवळजवळ अठ्ठ्याहत्तर बँकांचे लायसन रद्द झालेत आणि सर्वाधिक दोन हजार तेवीसमध्ये सतरा बँकांचे लायसन रद्द झालेत. म्हणजे कोणत्या आपण स्ट्रीममध्ये आता पोहतो आहोत, किती विपरीत परिस्थिती खाली आपण पाहत होतो. शोची सुरुवात जी झाली खालच्या लेसर शोची, ती एक बॅलन्सिंग शोची सुरुवात होती आणि आपण सगळे ही संस्था चालवत आहे म्हणजे निश्चितपणे त्या बॅलन्सिंग रोलचा एक मोठा भूमिका आपण त्या ठिकाणी निभावतो.
वेगवेगळ्या स्तरावर अनेक आव्हानाचा सामना सहकारी संस्थांना करावा लागतोय आणि त्याच्यात मग आपल्या व्यवस्थापनात सुधारणा करणे, तंत्रज्ञानाचा वापर करणे आणि ग्राहकाशी विश्वासाचं नातं जपणे, त्यातली काही आव्हानं सहज सगळे आपण सोबत आहोत म्हणून गप्पा मारूया त्याच्यावर.
सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विशाल तिडके यांनी केलं, तर आभार शिवाजी व्यवहारे यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.